नर्मदे हर. परिक्रमेतील आजचा आपला चौतीसावा दिवस, सोळा अकरा दोन हजार चोवीस. वाघेश्वर महादेव मंदिर वघाच येथे सकाळ सकाळ पूजा अर्चना करून चहाची प्रसादी घेऊन येथे असलेल्या महादेवाचे दर्शन घेऊन आम्ही सकाळी साधारण साडेसहा वाजता आमच्या परिक्रमेला सुरुवात केली. साधारण आज दुपारपर्यंत चोवीस किलोमीटर चालायचे होते. त्या हिशोबाने आम्ही सगळे झपाझप पावले टाकत पुढे निघालो. रस्ता हा डांबरी होता, त्यामुळे चालताना थोडासा त्रास होणारच, कारण चांगलं कडक असलेला रस्ता चालण्यासाठी योग्य नाही. त्या दृष्टिकोनातून आम्ही झपाझप पावले टाकत, थोडंसं थांबत, उठत बसत
नर्मदे हर.
पुढे चालू होतो. इतर परिक्रमावासी देखील येत आमच्यासोबत बसत, तर काही पुढे जात.
गेले भाऊ बाबा युट्यूबवर आता. सबस्क्राईब करा. आपले महाजन महाराज ते.
त्यांना नर्मदे हर करत आम्ही देखील त्यांच्या मागोमाग चालत होतो.
पुढे.
सकाळचा सूर्योदय चांगलाच दिसत होता. प्रसन्न वातावरण होते. वाटेत येणारे नदी नाले अत्यंत सुंदर असे दृश्य प्रदान करत होते. मुखामध्ये मैयाचे नामस्मरण होते. आता मैया आमच्यापासून जवळजवळ एक तीस किलोमीटर अंतरावर होती. साधारण नऊ वाजता आम्ही येथे असलेल्या हनुमान मंदिर येथे येऊन पोहोचलो होतो. येथे आपल्याला हनुमान महाराजांचे दर्शन झाले आणि महादेवाचे देखील दर्शन झाले. यांचे आम्ही दर्शन घेऊन झाल्यानंतर येथे सुंदर असे शिवलिंग होते. तसेच शिवाचे शंभर नावे होती. थोडा वेळ येथेच बसून महादेवाचे दर्शन घेऊन आम्ही पुढे निघालो. येथेच आपल्याला भगवान हनुमंताचे देखील दर्शन झाले. अत्यंत प्रसन्न वातावरणात हे मंदिर होते. हनुमंतरायाच्या चरणी नमस्कार केला आणि वाटेला सुरुवात केली.
अशी अनेक मंदिरे वाटेमध्ये होती. आजूबाजूचा परिसर अगदी हिरवळीने नटलेला होता, तर काही ठिकाणी पिके ही चांगली सुस्थितीत होती. थोड्या वेळानंतर आम्ही एका आश्रमामध्ये येऊन
खंड मग जग
तांब्या
पोहोचलो.
तांब्या, वाटी, रोटी.
आदिवासी जन उत्थान ट्रस्ट
आणि मग पंधरा दिवसात घरी गेलो.
हे आश्रमाचे नाव.
आहे का नाही ग्रुप आहे का नाही थोडं? वाहतच नाही.
अत्यंत सुंदर अशी राहण्याची सोय होती.
नाही भेटला का?
ढेकडी याची बाबा.
आपण पाहू शकतो
नाही भेटला.
नाही नाही, डायरेक्ट कवाटलाय.
ही कुटिया. येथील बाबाजींनी आम्हाला चहाच्या प्रसादीला निमंत्रण दिले होते. आम्ही त्यांची चहाची प्रसादी अत्यंत आदराने सेवन केली आणि येथे असलेली कुटिया ए सीचे वातावरण देखील फेल होईल अशी ही कुटिया आणि येथे असलेले प्रसन्न वातावरण.
एक गोळी दिवसातून दोनदा घ्यायला लागते बाबा, काय सांगू तुम्हाला आता.
बराच वेळ येथे आम्ही बसून व्यतीत केला.
बसलं का तर असं अंगावर पड.
आमच्याबरोबर इतर परिक्रमावासी देखील येथे चहाची प्रसादी घेतली आणि त्यानंतर आम्ही साडेबारा वाजता मा नर्मदा परिक्रमा आश्रम चाफरिया येथे दुपारची प्रसादी सेवन केली आणि साधारण तीन वाजता उठून सायंकाळी नीलकंठेश्वर महादेव मंदिर कंटवा येथे येऊन पोहोचलो. येथे श्री दत्तात्रयांचे मंदिर होते. तेथे दर्शन वगैरे घेतले आणि मंदिराच्या आवारात असलेल्या आश्रमामध्ये येऊन पोहोचलो. अत्यंत सुंदर अशी व्यवस्था होती. दत्तप्रभूंचे दर्शन घेतले आणि आसन लावले. संध्याकाळी साधारण सात साडेसात वाजता भोजन प्रसादी घेतली आणि निद्रिस्त झालो. भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना आपण हा व्हिडिओ शेअर करत राहा. नर्मदे हर.